नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीनं ऑनलाईन गेम हे सध्या महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं युवा पिढीला बर्बाद करतायत, त्या पद्धतीनं आता विधानसभेतही या ऑनलाईन गेमचा चांगला धुरळा उडाला आहे. ज्या पद्धतीनं आज सर्वसामान्य माणूस ज्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टीच्या आहारी येऊन खऱ्या अर्थानं आपलं जे काही कमवलेलं वैभव आहे, जे काही आपलं कमवलेली मालमत्ता आहे किंवा जी कमवलेली धनराशी आहे, ही धनराशी पूर्णपणे या ऑनलाईन गेमच्या माध्यमातून कशा पद्धतीने कंगालीला नेऊन सोडते याचे प्रत्यक्ष उदाहरणं आपण अनेक पाहिली आणि त्याचा अनुभवही घेतला. सामाजिक परिस्थितीत या सगळ्या गोष्टी सट्टा म्हणून आम्ही पाहतो, पण या सट्ट्याचा कशा पद्धतीने विधानसभेत विस्फोट झाला याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे कृषी मंत्री कोकाटे. कृषी मंत्री कोकाटे हे ऑनलाईन रमी ही विधानसभेच्या अधिवेशनामध्ये खेळतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि सगळ्या महाराष्ट्राच्या पटलावर या गोष्टीचा विस्फोट होऊन आज ठिकठिकाणी याचे निषेध होत आहेत. वास्तविक पाहता काल ज्या पद्धतीनं लातूर जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती उद्भवली आणि ज्या पद्धतीनं chawaच्या कार्यकर्त्यांनी या संदर्भातला जो निषेध व्यक्त केलाय तो निषेध व्यक्त करणं योग्य होतं, पण जी हिंसक वळण मिळालं आणि ज्या पद्धतीच्या लाथाबुक्क्यांच्या माध्यमातून सामाजिक विषयांमध्ये हा विषय रेंगाळण्यात आला, ती खूप दुःखाची गोष्ट आहे. कारण ज्या पद्धतीची सावट सध्या सर्वसामान्यांच्या खिशाला पडू लागलेली आहे ना, ज्या पद्धतीची परिस्थिती सर्वसामान्यावर येऊन ठेपलेली आहे, आज खऱ्या अर्थानं त्याची प्रचिती उच्च प्रभूमध्ये आणि प्रशासनातल्या लोकांमध्येही त्याचं किती व्यसन आहे याचं दाखवणारं हे मूर्तिमंत उदाहरण. एकीकडं महाराष्ट्रात म्हणा, मराठवाड्यात म्हणा, ज्या पद्धतीने शेतकरी आत्महत्या करतायत, आज शेती या विषयाच्या संदर्भातून ज्या काही धोरणं आम्हाला आखायची आहेत, ज्या पद्धतीचा विषय आम्हाला पटलावर घ्यायचा आहे, ती सोडता आज आमचे मंत्री महोदय हे ऑनलाईन रमीच्या विळख्यात आहेत. या रमीच्या माध्यमातून चाललेला टाइमपास किंवा ज्या पद्धतीचं प्रलोभन या माध्यमातून जोडल्या चाललंय, खऱ्या अर्थानं हा समाजात न पटणारा विषय आहे. कारण की जर करते धरतेच अशा पद्धतीचं वागू लागले तर सर्वसामान्य जनता काय करणार आहे? परंतु याची भ्रांती आम्हाला मात्र नाहीये. ज्या तरुण वर्गाला या सगळ्या गोष्टीपासून अलिप्त ठेवण्यासाठी ध्येय धोरणं राबवायला हवी, ती ध्येय धोरणं आम्ही फाट्यावर मारून स्वतः त्या रमीच्या गेममध्ये आम्ही आज मशगूल आहोत याची प्रचिती त्या manikrao kokate यांनी चांगल्या पद्धतीने दाखवून दिली.
वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीची ही धोरणं आज समाजाला ज्या पद्धतीने पोखरतायत ना, ज्या पद्धतीने सामाजिक वलयाला तडा देत आहेत, त्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टीची मीमांसा सामाजिक पटलावर आणि शासकीय पटलावर झाली पाहिजे. कारण आई बापाने मरमर राबायचं, आई बापानं काबड कष्ट करून आपल्या स्वतःच्या इच्छा अपेक्षा मारायच्या आणि आपल्या लेकराचं भवितव्य सुरक्षित राहावं या संदर्भातून जर एक धनसंचय करून ठेवायचा नाही, आपल्या या महाप्रतापी लेकरांनी आपल्या स्वतःच्या या अशा पद्धतीच्या सट्टेबाजीच्या नादात, सट्टेबाजीच्या वर्तनात हे आपल्या आई वडिलांनी कवडी कवडी जमा केलेली पुंजी ही वाटोळ करायची, ही संस्कृती या महाराष्ट्रात आता रुजू लागलेली आहे. महाराष्ट्रातच नाही, सगळ्या भारतातच याचा विळखा आहे. त्यामुळेच महादेव ऍप नावाच्या सारखा कांड या भारताच्या पटलावर मोठ्या प्रमाणात विस्फोटक झालाय. अनेक राजकारणी या पटलाच्या मध्ये अडकली गेली, परंतु त्याची मीमांसा आणि त्या पद्धतीच्या त्याच्यावर ध्येय धोरणं आखण्याच्या व्यतिरिक्त आमच्या मीडियाच्या लोकांनी त्याचे वाभाडे ओढले. हे वाभाडे सामाजिक पटलावर पटणारे नाहीयेत, कारण अशा पद्धतीनं जो गलितगात समाजातला आहे, जो निम्न वर्गातून वर येण्याचा प्रयत्न करतोय, त्या कुटुंबाची जी होरपळ आहे, जी परिस्थिती आहे, ती परिस्थिती या अशा ज्या सट्ट्याच्या गेम, सट्टेबाजीच्या ज्या खेळामुळं ती कशा चव्हाट्यावर येते याची अनेक उदाहरणं आम्हाला सोशल मीडियानी किंवा मेनस्ट्रीम मीडियानी दाखवलेली आहेत. तरीही आम्ही आज त्यावर विचार न करता आजही आम्ही शासक वर्ग, कर्तृत्ववान वर्ग आज त्याच्या विळख्यात येऊन ज्या पद्धतीची अराजकता आम्ही पसरवण्याचा प्रयत्न करताय, ते अराजकता खऱ्या अर्थानं चिंतेची बाब आहे. ज्या पद्धतीने काल म्हणजे लातूरच्या कार्यकर्त्यांनी तटकरे साहेबांचा ज्या पद्धतीचा विषय पटलावर घेतला, राजकारण राजकारणाच्या जागी, पण वास्तविक ही समाजाची निकड आहे. कारण की ज्या पद्धतीनं शेतकरी होरपळला चाललाय, ज्या पद्धतीची शेतकरीची दयनीय अवस्था आहे, आज बाजारपेठेच्या अवस्था बघितल्यानंतर मराठवाड्यात ज्या पद्धतीच्या तुटपुंज्या व्यवस्था निर्माण झालेल्या आहेत, त्या व्यवस्थांना खऱ्या अर्थानं ऐरणीवर आणणं गरजेचं आहे. आणि शासक वर्गाचं कामच ते असतं की आपल्या नागरिकांना पाहिजे त्या पद्धतीच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देणं. परंतु या सगळ्या गोष्टीला फाट्यावर मारून ज्या अधिवेशनाच्या कार्यकारिणीत या लोकांच्या लोकहितासाठी ज्या काही ध्येय धोरणं आपण राबवण्याचा प्रयत्न करणार आहे, याची एक आखणी, याचा एक खाका हा समाज पटलावर, शासनाच्या पटलावर मांडणं गरजेचं आहे. त्याला सोडून जर मंत्री महोदय जर रमीमध्ये व्यस्त असतील या ऑनलाईन गेममध्ये व्यस्त असतील, तुम्ही तुमच्या खाजगी वेळेमध्ये तुम्हाला काय करायची त्याची पूर्ण मुभा आहे. या गोष्टीची गोष्ट तुम्हाला या खाजगी जीवनाशी आणि तुमच्या वास्तविक म्हणजे कर्तव्याच्या जीवनाशी ह्याचा कधीही कुणी घालमेल घालणार नाही. पण कर्तव्यात तुम्ही ज्या पद्धतीचा जर विळखा आणून सामाजिक पटलाला जर वेगळ्या पद्धतीचा आशय निर्माण करून देत असतात तर खऱ्या अर्थानं समाजाने तुम्हाला जे प्रतिनिधित्व करण्यासाठी निवडलंय त्याची ती प्रतारणा आहे. त्यामुळं खऱ्या वास्तविक स्वरूपात जेव्हा आपण कर्तव्यावर असो, ते कोणीही असेल, आज या राज्यातील चपराशी वर्गापासून तर मुख्य सचिवांपर्यंत असेल, जोपर्यंत आपण कर्तव्याच्या पथावर आहोत, कर्तव्याच्या गादीवर बसलेलो आहोत, तेव्हा आपल्याला ती कर्तव्य करणंच गरजेचं आहे. अशा पद्धतीच्या फुकट टाइमपासमध्ये आणि अशा पद्धतीच्या वाईट सवयी जर जनतेच्या समोर तुमच्या अधोरेखित झाल्यात तर खऱ्या अर्थानं ती प्रतारणा जनतेची होते. त्यामुळं कोणतीही गोष्ट करताना जितके आपण प्रतिष्ठित होत जातो, जेवढं आपण आपल्याला एक चर्चेमध्ये आपली ओळख निर्माण होऊ लागते, तेव्हा प्रत्येक गोष्टी या जपून आणि सावध पद्धतीनेच कराव्या लागतात. कारण की शिंक सुद्धा कधी कधी एखाद्या वृत्तपत्राची हेडलाईन बनू शकते. त्यामुळं या सगळ्या गोष्टीची भान आता जनप्रतिनिधींना सुद्धा बाळगणं गरजेचं आहे. आणि सामाजिक वर्तनामध्ये कशा पद्धतीनं आपलं वर्तन ठेवावं आणि सामाजिक पटलावर जर जनतेचा वसा घेऊन आम्ही जर राजकारणाच्या पटलात आलो असतो तर आम्हाला प्रत्येक गोष्टीची मीमांसा करून ज्या समाजाला अभिशाप ठरणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्या खऱ्या अर्थानं त्याच्यावर अधोरेखित असे आपल्याला कायदे करणं गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीने आज पिढी ही व्यसनाधीन होऊन या सट्टेबाजीच्या विळख्यात अडकू लागलेली आहे, त्यापासून समाज कशा पद्धतीनं सुटेल याकडे दृष्टिक्षेप करणं गरजेचं आहे. याविषयी आपल्याला काय वाटतं किंवा या विषयाच्या संदर्भात आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर निश्चितपणे कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि विषय आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.